नाही, काही प्रमाणात मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे त्याचा परिणाम या निवडणुकीवर आपल्याला पाहायला मिळालाच आहे, काही प्रमाणात मिळाला आहे तो. पण त्याचवेळी मला सगळ्यात डिस्टर्बिंग जर काही असेल या निवडणुकीमध्ये तर जो काही एक जातीय संघर्ष उभा राहिला आहे काही जागांवर, विशेषतः मराठवाड्यातल्या काही जागांवर राहिला आहे, पेरिफेरीला काही राहिला आहे, हा महाराष्ट्राकरता सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. कारण दोन समाज अमोरासमोर उभं राहणं की जे वर्षानुवर्ष सोबत राहिले आहेत, ही मला असं वाटतं की महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक पूर्णपणे बिघडवणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीनंतर हे देखील स्पष्ट होणार आहे की कोणी काम केलं आहे, कोणाचं काम केलं आहे, कसं काम केलं आहे, काय केलं आहे. मला असं वाटतं की इलेक्शन तर होऊन गेलं, मला आफ्टर इलेक्शन चिंता आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः काही जिल्ह्यांमध्ये पोस्ट इलेक्शन खूप विजिलंट राहावं लागेल.
Politically का law and order?
Socially socially law and order point of व्ह्यूनी socially.